चला मंडळी, आज बनवू चिकन. अर्धा किलो चिकन आणलं होतं, ते स्वच्छ धुतलं. त्याच्यानंतर परत त्याच्यामध्ये हळद घातली आणि हळद मिक्स करून परत एकदा चांगलं स्वच्छ असं ते धुवून घेतलं हळदीनं. मी नेहमी असंच चिकन धुवून घेते हळद टाकून. आता वाटण बनवून घेतलं आहे बघा इकडं. खोबरं, कांदा, लसूण, तीळ असं सगळं भाजून घेतलं आणि त्याचं वाटण बनवून घेतले. चांगली पेस्ट बनवून घ्यायची. आता इकडं चिकन अगोदरच शिजवून घेतलं होतं. तुमचा पण वेळ वाचावा, माझा पण वेळ वाचावा म्हणून चिकन अगोदर शिजवून घेतलं. मऊ असं चिकन चांगलं शिजलं. याच्यातलं पोरांसाठी अळणी पाणी काढून ठेवलं आणि राहिलेलाच आपल्याला रस्सा बनवायचा आहे. इकडं त्याच पातेल्यात तेल तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यावर तीन चार चमचे साठवणीचा मसाला घातला. इथं वा बनवलेलं वाटण घालायचं. हे चांगलं परतून घ्यायचं, त्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. कोरडं वाटलं तर याच्यातलं अळणी पाणी म्हणजे अळणी रस्सा आपला एक दोन पळ्या घालून घ्यायचा आणि चांगलं हे तेल सुटेसपर्यंत परतून घ्यायचं. परतलं चांगलं तेल सुटलं की मग शिजवलेलं चिकन याच्यात घालायचं. रस्सा चांगला दणदणीत उकळी आणायची. गरम मसाला थोडा घातला, चिकन मसाला घातला, मीठ घातलं वरनं आणि रश्श्याला आपल्या चांगली उकळी आली. ती मस्तपैकी ताट वाढायचं. चिकन, आळणी सूप, मीठ, कांदा, लिंबू, भाकरी गरम गरम. आवडलं तर आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. चला धन्यवाद.